तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती तुम्हाला ज्यांचा व्हिडिओ दिसतोय ते कोणी साधारण व्यक्ती नाही आहेत, तर दोन वर्षांपूर्वी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते ज्यांना भारतातील सर्वोच्च सन्मानांपैकी एक असलेला Padmashree हा पुरस्कार मिळाला होता, हा सन्मान मिळाला होता, तेच हे दर्शनम मोगुलैय्या. Telangana मधील हे जे दर्शनम मोगुलैय्या आहेत, Padmashree पुरस्कार भेटल्यानंतर आता या सध्याच्या स्थितीला त्यांची अत्यंत वाईट परिस्थिती झाली आहे. कर्नाटक जवळच्या एका कन्स्ट्रक्शन साईटवर ते काम करताना दिसून आलेत. जे दर्शनम आहेत हे अतिशय दुर्मिळ असलेलं एक वाद्य वाजवतात ज्याचं नाव kinnera आहे.
అమ్మ బాయి గడ్డ కాడ దొంగలుండే దోన బండ బొమ్మ మేడు చెట్టు కింద పండిండమ్మ మీ సావు ఇద్దరి పెట్టు రొమ్మున్నది.
आणि हे kinnera वाद्य वाजवत असल्यामुळे ही जी कला आहे, जी परंपरा आहे ती जोपासल्यामुळे त्यांना Padmashree देण्यात आला होता. पण आज मात्र त्यांना दोन वेळच्या भाकरीसाठी अतिशय दयनीय अवस्था काढावी लागते. कर्नाटकचे एक पत्रकार आहेत सुधाकर उडुमुला, त्यांनी त्यांच्या ट्विटर म्हणजेच आपण ज्याला आता एक्स हे नावाने ओळखतो या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून काही व्हिडिओज दर्शनम यांचे शेअर केलेत आणि त्यांनी सांगितले की आज त्यांना कन्स्ट्रक्शन साईटवरती काम करावं लागतंय, ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. ज्यांना आपण Padmashree दिला त्या व्यतिरिक्त ज्यांचा आपण सन्मान केला त्यांना मात्र जगण्यासाठी हा जो संघर्ष करावा लागतोय तो आपल्यासाठी अतिशय लाजिरवाणा असा आहे. दर्शनम हे सध्या त्र्याहत्तर वर्षांचे आहेत. Telangana मध्ये त्यांना kinnera मोगुलैय्या म्हणून देखील ओळखलं जातं, कारण kinnera हे जे वाद्य आहे ते अतिशय दुर्मिळ वाद्य आहे आणि त्यांनी ती जी कला आहे ती जोपासून ठेवली आणि त्यामुळे साहजिक त्यांचा सत्कार, त्यांचा सन्मान आपण केला होता. पण आताची जी परिस्थिती झाली आहे त्या अनुषंगानं त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की त्यांची जी नऊ मुलं होती त्यापैकी तीन मुलं जी आहेत ती आजारपणामुळे वारली, त्याच्यानंतर तीन मुलांचं लग्न झालंय आणि जे इतर तीन मुलं आहेत त्या मुलांचं तीन मुलांचं पालनपोषण त्यांना एकट्याला करावं लागतंय, कारण त्यांची पत्नी देखील काही वर्षांपूर्वीच त्यांचंही निधन झालं होतं. दर्शनम यांचं असं म्हणणं आहे की सात हजार रुपये त्यांना या सगळ्या आरोग्याच्या खर्चामध्ये त्यांना लागतात. जेव्हा त्यांना Padmashree मिळाला त्यानंतर राज्य शासनाकडून त्यांना एक करोड रुपयाची मदतही केली गेली, पण आपल्या मुलांच्या आरोग्याच्या याच्यामध्ये सर्व हे सगळे पैसे खर्च झाले असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर राज्य शासनानं दहा हजार रुपये महिना हे मानधन त्यांना सुरू केलं होतं Kalakar म्हणून. पण झालं असं की काही दिवसांपूर्वीपासूनच हे जे मानधन आहे दहा हजार रुपयाचं ते बंद करण्यात आलंय, पण त्याचं कारणही जे आहे ते दर्शनम यांना सांगण्यात आलं नाही. पण आता त्यांचा महिन्याचा जो खर्च आहे एकंदर सगळं आरोग्याच्या खर्चासाठी किंवा इतरत्र जे त्यांचा खर्च आहे तो सात हजार रुपये त्यांना लागतो. पण त्यांचं असं म्हणणं आहे की आता माझ्याकडे कसलेही पैसे नसल्यामुळं मला मजबुरीने मला हे काम करावं लागतंय आणि त्यामुळं माझी ही अवस्था झाली. चार वर्षांआधीच दर्शनम यांच्या पत्नीचं निधन झालं होतं. त्यानंतर त्यांना Padmashree मिळाला, त्यानंतर त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुकही झालं. Telangana मध्ये ठिकठिकाणाहून त्यांना बोलावणं आलं, त्यांना त्यांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. पण आता मात्र त्यांना सगळेजण विसरलेत. सरकारपासून सामान्यांपर्यंत सगळेजण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत. पण त्यांनी जी संस्कृती जोपासली त्याची किंमत मात्र सद्यस्थितीला कोणालाच नाहीये. त्यांच्यावर अशी परिस्थिती ओढावल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी अनेकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण मी आधी जे काम केलंय, लोककला जोपासण्याचं, संस्कृती जोपासण्याचं जे काम केलंय, त्यासाठी सगळ्यांनी माझं कौतुक केलं, मला सहानुभूती दिली, मला थोडेफार पैशांची मदत केली, पण रोजगार मात्र मला कुणीही दिला नाही आणि त्यामुळं आता मला अक्षरशः कन्स्ट्रक्शन साईटवरती काम करावं लागतंय असं त्यांचं म्हणणं आहे. निवडणुका सध्या सुरू आहेत, त्यामुळं एकंदर सगळ्या माध्यमांवरती फक्त आणि फक्त राजकारण दिसतंय. पण ही जी सामान्य माणसं आहेत, ही जी कलाकार मंडळी आहेत, त्यांच्याकडे मात्र कुणीही लक्ष देत नाहीये. साऊथचा सुपर हिरो पवन कल्याण याचा काही दिवसांपूर्वी एक चित्रपट आलेला, ज्याचं नाव होतं भीमला नायक. या चित्रपटाचं टायटल सॉन्ग हे दर्शनम यांनी गायलेलं होतं. पण असं असूनही त्यांनी ते गायलं, त्याचे त्यांना पैसेही मिळाले, त्यानंतर त्यांचं नावही झालं. पण आता मात्र त्यांची जी परिस्थिती आहे त्याकडे मात्र कुणाचंही लक्ष जात नाहीये. देशातील सर्वोच्च सन्मानांपैकी एक असलेला Padmashree हा सन्मान जो आहे तो ज्यांना मिळालाय, ज्यांना आपण दिलाय, त्या कलाकाराची जर अशी परवड होत असेल तर ही कधी थांबेल, यांना सरकार कधी मदत करेल, यांच्याकडे सरकार कधी लक्ष देईल, हा प्रश्न सर्वजण विचारत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.